आज जी खारी मी बनवते ना, ही बाजारात मिळणाऱ्या खारींपेक्षा दहा पटीने चविष्ट आहे. ना मैदा ना प्रिझर्वेटिव्ह, फक्त गहू पिठाची आणि आठ दहा दिवस मस्त टिकणारी. शेवटी एक अशी टीप देणार आहे ज्यामुळे तुमची खारी कधीच नरम होणार नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एका परातीमध्ये गहू पीठ घेतलेलं आहे. इथे मी दोन वाटी गहू पीठ आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा हातावरती क्रश करून घालायचा आहे. यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे अर्धा चमचा इथे घातलेले आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल पिठात नीट चोळून मिसळा. जेव्हा मूठ आवळल्यावर पीठ एकत्र राहतं तेव्हा समजा मोयन परफेक्ट झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत घट्ट पीठ मळून घ्या. पोळीपेक्षा थोडं कडकच पीठ हवं आहे. आता हे पीठ आपण दहा मिनिटांकरता झाकून ठेवूया. तर इथे एका वाटीमध्ये मी दोन ते तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही मैदा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये घालायचं आहे तेल. आता याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आता बाजूला ठेवूया. तोपर्यंत इथे बघू शकता आपलं पीठसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. आता यामधील पिठाचा गोळा घेऊन त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. खूप पातळ नको किंवा खूप जाड नको. तर ह्या पद्धतीने आपल्याला तीन पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी तिन्ही पोळ्या लाटून घेतल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण जी स्लरी तयार केलेली आहे ती स्लरी या पोळीला वरती लावून घ्यायची आहे. म्हणजे आपली खारी खूप खुसखुशीत आणि कडक अशी होते, तर खूप टेस्टी लागते. ह्या पद्धतीने सर्व पोळ्यांना वरती आपल्याला ही स्लरी लावून घ्यायची आहे किंवा तुम्ही पेस्ट म्हणू शकता, ती ही पेस्ट लावून घ्यायची आहे. तर सर्व पोळीला व्यवस्थित अशी ही पेस्ट लागली गेली पाहिजे. आता तिसरी पोळीसुद्धा मी या पद्धतीने त्यावरती टाकून घेतली आहे आणि यालासुद्धा मस्त अशी पेस्ट लावलेली आहे. तर मी वरती पोळीला थोडंसं पीठ त्यावरती टाकलेलं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याची घडी पाडून घ्यायची आहे. आता परत एकदा आपल्याला नेहमीप्रमाणे आपण चपाती लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची आहे. पोळपाट खूप लहान पडत होता त्यामुळे मी इथे परातीवरती ट्रान्सफर केलेला आहे, त्यावरती ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता सुरी किंवा कटरने खारीच्या आकारात कापा. तुम्ही हव्या त्या साईजमध्ये कापू शकता. लहान मुलांना छोटे तर मोठ्यांसाठी जरा मोठे कापले तरीसुद्धा चालेल.
तर इथे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं होतं. अगदी कडक तेलामध्ये आपल्याला खारी घालायची नाही, एकदम मध्यम आचेवरती आपल्याला खारी तळायची आहे आणि हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खारी तळून घ्यायची आहे. खारी तेलात टाकताच बघा ह्या लगेच फुगायला लागल्यात, याचाच अर्थ मोयन परफेक्ट झालेला आहे. खारी कधीही जोरात उलटू नका, हळू हाताने उलटली की आतून पण मस्त शिजते आणि तुटत नाहीत. हा रंग बघा, हा हलका सोनेरी रंग आला की लगेच काढायच्या, जास्त गडद केल्या तर खारी कडक होतात. आता राहिलेल्या खारी सर्व ह्याच पद्धतीने मी तळून घेते. मी तुम्हाला आवाज ऐकवते. यालाच म्हणतात खरी खुसखुशीत खारी. ही खारी ना बाहेरून कडक नाही आणि आतून हलकी आणि कुरकुरीत आहे. मी ना मैदा वापरला ना गरम तेल, तरीसुद्धा हा आवाज येतोय, कारण मोयन आणि साठा बरोबर आहे. तुम्ही थंड तेलामध्ये सुद्धा अगदी खुसखुशीत खारी तयार करू शकता, म्हणजे आपण कडक तेल वापरलेलं नाही मोयनसाठी. तर बघू शकता किती मस्त आपल्या घरच्या घरी गव्हाच्या पिठाची खारी तयार झालेली आहे. तर शेवटची टीप, खारी कधीही गरम असताना डब्यात भरू नका, पूर्ण थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात भरा आणि पहिल्या सहा ते आठ तास डब्याचं झाकण थोडंसं सैल ठेवा. यामुळे आतली वाफ बाहेर जाते आणि खारी आठ ते दहा दिवस अशीच खुसखुशीत राहते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.